धारणी शहरातील रहिवासी नगरपंचायत प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे त्रस्त आहेत. येथे कचऱ्याची समस्या प्रमुख आहे. बाजार परिसरात गल्लोगल्ली घरांसमोर कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. धारणी शहरात हेच चित्र जिकडे तिकडे दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर सांडपाणी रस्त्यावर तर कुठे लोकांच्या घरात शिरत आहे. नाल्या स्वच्छ न झाल्याने नाल्या तुंबल्या आहेत व हे सांडपाणी लोकांच्या घरात शिरत आहे. विदर्भ न्यूजने कचरा कटले भंगार अवस्थेत पडले असल्याची बातमी प्रसारित केली होती. यानंतर तडकाफडकी नगरपंचायतीने भंगार कटले काढून रस्त्यावर आणले. मात्र गंभीर बाब अशी की सदर कटले केवळ मुख्य रस्त्यावरून व डिवायडरमधील कचरा काढत आहेत, परंतु गल्लोगल्ली व रहिवासी क्षेत्रातील कचरा उचलला जात नाही. त्यामुळे धारणी शहर कचरा व सांडपाण्याच्या समस्येने ग्रस्त दिसून येत आहे.
कब तक फेंकूंगा बोले मैं? कचरा कब शिव शिव शिव
कौन बोला ऐसा?
शिव के पास में गए थे हम. हाँ, शिव के पास में गए हम.
हाँ, तो कौन सा सुनता ही नहीं वो.
कचरा फेंकने के बारे में बोल रहे, कुछ नहीं कर रही, यहाँ तक आ नहीं रही. और ये हमारी खाने की दुकान है, लोगों ने यहाँ खाना खाते. हाँ, पूरा कीचड़, पूरा गंदगी, यहाँ पूरा कचरा फेंक रही है. ये देख लो ये कचरा.
एप्लीकेशन दो बार तीन बार दी.
हाँ,
हेलो, एप्लीकेशन हमने 2-3 बार दिए हुए हैं ग्राम पंचायत में, लेकिन यहाँ कचरा एक भी कोई फेंकने का नाम नहीं ले रहा है.
व्हाट्सएप पे भी डाले हमने, कोई कुछ नहीं हो रहा.
यहाँ पर नगर.
हर हफ्ते के 200 रुपये हफ्ता देते हैं हम पैसे और दुकान लगाते हैं
किसको देते 200 रुपए?
साफ सफाई वाले को, और टिकट वाले को अलग देते पैसे।
नगर पंचायत को आपने निवेदन दिए थे क्या?
हाँ, दिए थे, बहुत बार दिए, लेकिन कुछ भी वो उपयोग नहीं हुआ।
हाँ, दिए थे, लेटर भी दिए, बोला सीओ को भी जाके बोले.
नगरपंचायत प्रशासन तक्रार व बातमीला अनुसरून थातुरमातुर हातपाय हलवून केवळ शोबाजी करत आहे, असे आरोप स्थानिकांनी केले आहेत. जुगल किशोर जयस्वाल, तस्नीम शेख, शकील अहमद, Vidarbha news, धारणी.